बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
पन्हाळा तालूक्यातील माले येथे राज्यस्तरीय थ्रोबॉल स्पर्धा उत्साहात संपन्न. पन्हाळा तालूक्यातील माले येथील ज्योतिर्लिंग पब्लिक स्कूल व विद्यानिकेतन मालेमध्ये शालेय राज्यस्तरीय थ्रोबॉल स्पर्धा नुकत्याच उत्साहात संपन्न झाल्या. जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय कोल्हापूर व ज्योतिर्लिंग पब्लिक स्कूल माले यांच्या संयुक्त विद्यमाने शालेय राज्यस्तरीय थ्रोबॉल स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. या स्पर्धेसाठी Maharashtra तून कोल्हापूर, अमरावती, नाशिक, लातूर, पुणे, नागपूर, छत्रपती संभाजीनगर आदी ठिकाणाहून स्पर्धक सहभागी झाले होते. या स्पर्धेसाठी प्रमुख पाहुणे म्हणून Maharashtra राज्य थ्रोबॉल संघटनेचे सचिव राहुल वाघमारे, कोल्हापूर जिल्हा थ्रोबॉल संघटनेचे जिल्हा अध्यक्ष दत्तात्रय घुगरे, आदर्श गुरुकुलचे परीट, ज्योतिर्लिंग पब्लिक स्कूल व विद्या निकेतन मालेचे संस्थापक अध्यक्ष शिवलिंग कळंत्रे, मुख्याध्यापिका सविता कळंत्रे, मालेगावचे लोकनियुक्त सरपंच उत्तम पाटील, पंच अधिकारी विलास निर्भवणे, उद्योजक प्रताप पारकर, क्रीडा अधिकारी श्रीमती रोहिणी मोकाशी आदी उपस्थित होते. यावेळी उपस्थित पाहुण्यांच्या हस्ते दीपप्रज्वलन व मैदानाचे ग्राउंडचे पूजन करण्यात आले. प्रास्ताविक SM Kamble यांनी केले. यावेळी सर्व विद्यार्थ्यांच्या मध्ये खेळ भावना निर्माण व्हावी यासाठी क्रीडा शपथही घेण्यात आली. दत्तात्रय घुगरे यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना म्हणाले की हा खेळ सर्वात महत्त्वाचा गोरगरिबांचा खेळ आहे. सर्वसामान्य गरीब शेतकरी कुटुंबासाठी कमी खर्चाचा आहे. विद्यार्थ्यांनी प्रथम क्रमांकावर जायचं असेल तर जीव ओतून खेळ खेळला पाहिजे. खेळामध्ये हार जीत ही होतच असते. हरल्यामुळे खचून न जाता पुन्हा नव्याने उभारले पाहिजे. अपयश ही यशाची पहिली पायरी आहे. पराभवाने आपल्याला शहाणपण येते असे त्यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. तसे मालेगावचे लोकनियुक्त सरपंच उत्तम पाटील यांनी देखील विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. ते म्हणाले, तुम्हाला जर का भविष्यामध्ये पुढे जाऊन मोठे व्हायचे असेल तर अभ्यासाबरोबर खेळ हा खेळला पाहिजे. खेळाच्या माध्यमातून आजवर अनेकांनी आपली ध्येय गाठली आहेत. खेळामुळे आपली तंदुरुस्ती कायम राहते असे सांगितले. या स्पर्धा 3 वयोगटाखाली संपन्न झाल्या. त्यामध्ये 14 वर्ष, 17 वर्ष, 19 वर्ष मुले व मुली असे वयोगट होते. मुलींच्या थ्रोबॉल क्रीडा प्रकारात विजयी झालेले संघ खालीलप्रमाणे: 14 वर्षाखालील मुली प्रथम क्रमांक पुणे विभाग कैलासवासी जिजाबाई दादासाहेब गावडे विद्यालय पारवाडी पुणे.
द्वितीय क्रमांक लातूर जिल्हा परिषद प्राथमिक शाळा बारुळ, तालुका तुळजापूर, जिल्हा धाराशिव. तृतीय क्रमांक नाशिक विभाग श्रीमान TJ Chauhan विद्यालय मोरवाडी नाशिक. 17 वर्षाखालील मुली प्रथम क्रमांक नाशिक विभाग स्वामी विवेकानंद विद्यालय नाशिक. द्वितीय क्रमांक लातूर विभाग श्री रविशंकर माध्यमिक विद्यालय लातूर. तृतीय क्रमांक कोल्हापूर विभाग आयडियल इंग्लिश स्कूल Sangli. 19 वर्षाखालील मुली प्रथम क्रमांक कोल्हापूर विभाग रॉयल ऑफिसर्स प्रिपरेटरी अकॅडमी खंडेराजुरी Sangli. द्वितीय क्रमांक नागपूर विभाग समर्थ विद्यालय तथा क विज्ञान महाविद्यालय लाखनी भंडारा. तृतीय क्रमांक मुंबई विभाग जयहिंद कॉलेज चर्चगेट मुंबई असे विभाग विजयी झाले. या स्पर्धेत पंच म्हणून तांत्रिक कमिटी प्रमुख विलास निर्भवने, उपप्रमुख चंद्रकांत घोडेराव, पंच रितेश गुलाबसे, अतुल हावडे यांचे सहकार्य लाभले. या सर्व विजयी खेळाडूंना उद्योजक प्रताप पारकर यांनी खेळाडूंना ट्रॉफी उपलब्ध करून दिली. बक्षीस वितरण समारंभ प्रसंगी क्रीडा अधिकारी अरुण पाटील, सौ मनीषा पाटील, सौ सीमा पाटील, प्रताप पारकर, शिवलिंग कळंत्रे, सौ सविता कळंत्रे, सचिन कोडोलकर हे उपस्थित होते. या स्पर्धेसाठी क्रीडा शिक्षक कुणाल नाईक, सतीश रणभिसे, सुनील पाटील तसेच सहाय्यक शिक्षक योगिता शेवाळे, प्रिया कोल्हापुरे, किरण कांबळे, तुषार माने, शशिकांत भरणे आदींचे सहकार्य लाभले. या स्पर्धेसाठी जिल्हा क्रीडा अधिकारी निलिमा अडसूळ, आभार क्रीडा अधिकारी सौ रोहिणी मोकाशी यांनी मानले. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी स्पोर्ट्स प्रतिनिधी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजित रांजणे, DarpanNews.